उस्मानाबाद जिल्हा अध्यक्ष शिवसेना रणजितदादा पाटील साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे मेघराजदादा पाटील साहेब, काँग्रेसचे खरसडे साहेब, तालुका अध्यक्ष वाघमोडे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तात्यासाहेब गोरे, खैरे आबा, मंचकावरील जवळा गावातील सर्व नेते मंडळी, कुणाचं नाव राहिलं तर परत अडचण येईल, त्यामुळे व्यासपीठ वेळ खूप झालेला आहे. गावामध्ये उरूस असताना सुद्धा आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिल्याबद्दल जवळा आणि परिसरातील लोकांचं सुरुवातीला मी आभार मानतो. दादांचं सविस्तर असं मार्गदर्शन या ठिकाणी झालेलं आहे. या निवडणुकीची चालू असताना नेमकं काय काय कसं कसं घडलं ह्या सर्व गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला एबी फॉर्म दिलेला होता. शिवसेना उद्धव ठाकरे गटानं दादांना एबी फॉर्म दिलेला होता. त्यावेळेस आपले कार्यकर्ते संभ्रमात होते की नेमकं आता पुढं काय होणार. अशा वेळेस आपण कार्यकर्त्यांची बैठक घेतली. बार्शीला आम्ही दादा आणि सर्व कार्यकर्ते बसलो आणि ज्यांना तिकीट मिळेल त्यांचं काम करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. मला तिकीट जाहीर झाल्यानंतर दादांनी शेवटच्या 3 मिनिटांमध्ये अर्ज काढला आणि पक्षनिष्ठा काय असते हे या ठिकाणी दाखवून दिलं. ओम दादांनी नंतर आम्हाला उस्मानाबादला बोलवलं. तिथं भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील, ग्रामपंचायत असेल, इतर इलेक्शन असेल, कशा पद्धतीनं लढलं पाहिजे याच्याबद्दल मार्गदर्शन केलं. ओम दादा यांनी दादांना मुंबईला उद्धव ठाकरे साहेबांची भेट घालून दिली आणि त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी देखील त्यांना येणाऱ्या काळामध्ये योग्य न्याय देण्याचा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं सुरुवातीला रणजितदादा पाटील यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. 2-4 दिवसापूर्वी वाशी तालुक्याचे नेते प्रशांत बाबा चेडे साहेब यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. महाविकास आघाडीचे घटक झाल्यामुळे आम्ही त्यांच्याकडे गेलो, विनंती केली की तुम्ही आम्हाला मदत करा. प्रशांत बाबा चेडे यांनी मोठ्या मनानं आम्हाला पाठिंबा दिला आणि आज प्रचारामध्ये आमच्या बरोबर 2-4 दिवस झालं फिरत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज दुपारपर्यंत वाशीला कार्यक्रम होते, प्रत्येक गावामध्ये ते आमच्या बरोबर होते. प्रशांत बाबा हे अगोदर गेल्या वेळेस सावंत यांच्या बरोबर काम करत होते, परंतु यावेळेस त्यांनी आपल्याला पाठिंबा दिलाय, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. विजयदादा थोरात नगर अध्यक्ष होते 3 टर्म, त्यांनी देखील आपल्याला पाठिंबा दिलेला आहे. ते देखील आपल्या प्रचारामध्ये भूममध्ये काम करत आहेत, परंतु परांडाला देखील परवा येऊन त्यांनी त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. काल परांडाला सुरेश भाऊ कांबळे यांनी देखील आपल्याला पाठिंबा तयार दिला, त्याबद्दल मी त्यांचं देखील आभार या कार्यक्रमाच्या निमित्तानं मानतो. आज आपल्याला सोमनाथ सोपान कदम यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे, त्यांचं मनपूर्वक आभार मी मानतो. आणि त्यांनी जो पाठिंबा दिलेला आहे तो येणाऱ्या काळामध्ये त्यांनी योग्य निर्णय घेतला याच्याबद्दल आम्ही नक्की या ठिकाणी खबरदारी घेऊ, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. प्रहारचे जिल्हा प्रमुख हर्षद नागनाथ शिंदे, वर्षद नागनाथ शिंदे यांनी पाठिंबा दिला, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. प्रहार संघटना हे बच्चू कडू चालवतात, ते माझे मित्र आहेत, 3 टर्म माझ्या बरोबर त्यांनी काम केलेलं आहे. कोणतंही आंदोलन कसं करायचं, महाराष्ट्रामध्ये नवीन पद्धतीचं आंदोलन कोण करत असेल तर ते बच्चू कडू करतात. आणि शेतकऱ्यांबद्दल आणि अपंगांबद्दल त्यांचं काम खूप मोठं आहे, हे मी जवळून पाहिलेलं आहे. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते हे गेल्या वेळेस 5 वर्षापासून माझ्याकडे कसली सत्ता नव्हती, मी आमदार नव्हतो, तरी सुद्धा माझ्या मागे खंबीरपणे उभा राहिला, एकही आपला माणूस दुसऱ्या पक्षामध्ये गेला नाही, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचं आभार मानतो. आणि सगळ्यात महत्वाचं, काँग्रेसची मंडळी, काल अमित भैयाचा कार्यक्रम झाला, मोठा कार्यक्रम झाला शेळगावला, त्यांचे सर्व कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत. गेल्या वेळेस सावंत साहेबांबरोबर ही सर्व मंडळी होती, त्यांनी त्यांचा अनुभव घेतला आणि मला पाठिंबा देण्याचं काम, निर्णय त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामुळे माझी जबाबदारी आता या ठिकाणी वाढलेली आहे. ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली त्या त्या पद्धतीनं त्यांना मान सन्मान, त्यांचं काम, सत्तेमध्ये वाटा व राजकारणामध्ये इतर असलेलं सर्व पदांचं वाटप याच्यामध्ये माझी सुद्धा जबाबदारी या ठिकाणी वाढलेली आहे. आणि गेल्या 15-20 वर्षामध्ये राजकारणामध्ये आपण या ठिकाणी दिलेला शब्द पाळतो म्हणूनच राजकारणामध्ये आपण टिकलेलो आहे, नाहीतर राजकारणामध्ये आपण मागच या ठिकाणी अडचणीत आलो असतो. आजची निवडणूक होत असताना गेल्या 15 वर्षामध्ये सीना कोळेगावचं धरण आपण केलं, शिराळा उपसा सिंचन केलं, आनाळा उपसा सिंचन केलं, वांगीचा तलाव केला, असे 10-15 तलाव आपण केले. दुसरीकडची नावं मी घेत नाही. आंतरगावचं 33 केव्ही केलं, दक्षिणपुरीचं 33 केव्ही केलं, डोंजाचं 33 केव्ही केलं, 220 केव्ही सबस्टेशन परांड्याचं केलं. असे 10-15 33 केव्ही आपण आपल्या मतदारसंघामध्ये केलेले आहेत. शेतकऱ्याला दोन गोष्टी लागतात, एक लागतं पाणी आणि दुसरी लागते वीज. हे दोन्ही कामं आपण अतिशय चांगल्या पद्धतीने मतदारसंघामध्ये केलेले आहेत. मला आपल्याला या सभेच्या माध्यमातून विचारायचं आहे की ह्या 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये एक तरी तलाव झाला का? एक तरी 33 केव्ही झालं का? या ठिकाणी ह्या दोन्ही गोष्टी करण्यामध्ये आमदार अपयशी ठरलेले आहेत. मी आमदार असताना 33 केव्ही बद्दल लोक माझ्याकडे पाठपुरावा करायची. डीपी त्या ठिकाणी नवीन पाहिजे असेल तर मला फोन करायची, डीपी जळाला तरी फोन करायची, काही काही तर लाईट गेली तरी सुद्धा मला फोन करायची. आणि तो त्यांचा अधिकार आहे आमदारांना फोन करण्याचा. आणि ही कामं छोटी मोठी असतील मी सर्व त्यांची करत होतो. आज सावंताला फोन करून तुम्ही सांगा बरं लाईट गेली, कसा भडकतोय बघा तिकडून, एक तर फोन उचलणारच नाही. डीपी जळाल्यावर फोन करा बरं, कारण एकाच वेळेस 5-10 गावाचे जळालेले डेपे होत असतात. आणि म्हणून तुमचं म्हणणं ऐकून तुमचं काम सोडवणूक करणारा माणूस तुम्ही या ठिकाणी निवडणं गरजेचं आहे. आपल्या जवळामध्ये आम्ही अनेक सुखदुःखामध्ये आलो, लग्नाला आलो, दुःखद घटनेला आलो. तानाजी सावंत कुणाच्या तरी लग्नाला आलाय का? दुःखद घटनेच्या वेळेस आलाय का? जवळा जाऊ द्या, मतदारसंघामध्ये एकाही लग्नाला गेलेला न गेलेला आमदारही, वारल्यावर कुणाला नाही भेटणारा आमदारही. राजकारण वेगळं आणि आपलं माणुसकी म्हणून एक आपलं कर्तव्य असतं, परंतु त्याला पैशाची एवढी गमेंड आहे की कुणाच्या लग्नाला जायचं नाही, कुणा वारल्यानंतर जायचं नाही. त्यांचे अनेक कार्यकर्ते झटणारे, त्यांच्याबरोबर काम करणारे या ठिकाणी त्यांच्या घरी माणसं वारली, त्यांच्या घरी लग्न होतं, तरी सुद्धा ही बाबा कुणाकडे गेला नाही.
मी कारखान्यावर जात असताना जवळहून आपण माझी गाडी थांबवू शकता, मला काम सांगू शकता. जाता येता माझ्या तुमच्या अनेकदा भेटी या ठिकाणी झालेल्या आहेत आणि आपलं एक नातं या ठिकाणी जवळा गावाशी झालेलं आहे. कारण आपला बाणगंगा कारखाना इथं आहे. कारखाना सुरुवातीला या ठिकाणी 1250 मेट्रिक टनचा होता, नंतर 2000 टनाचा झाला, नंतर 4000 टनाचा झाला, आता 7000 टनाचा झालेला आहे. बिसरली 400 KLPD झालेली आहे. वीज निर्मिती त्या ठिकाणी चालू आहे आणि सगळ्यात जास्त कर्मचारी आपल्या या जवळा गावाशी त्या ठिकाणी काम करतायत. आपल्या भागाचा विकास, इडा असेल, आंतरगाव असेल, जवळ असेल, या परिसरातला हा महत्वाचा रोड जे आहे, कॉन्क्रीट रोड, की आपण पाठपुरावा केल्यामुळे झालेला आहे. भांडगाव पासून ते जवळा कारखाना, तुमचं वालवड, पात्रूड, ईट, गिरवलीपर्यंत हा संपूर्ण रस्ता मध्यभागी सर्व ऊस या रस्त्याने येतो. त्यामुळे ही रस्त्याची कामं आपण या ठिकाणी करून घेतलेली आहेत. आणि आपल्या कारखाना हा सगळ्यात महत्वाचा आहे. आणि ह्या तानाजी सावंत यांनी कुठंतरी टीका केली की येणाऱ्या 23 तारखेनंतर ही बाणगंगा कारखाना मी बंद करतो. बघा, माणसाची वृत्ती कशी असते, माणसाची वृत्ती कशी असते. आंतरगावला आता मला तुम्हाला सांगायचंय की त्याचा भैरवनाथ कारखाना जी होता की आपल्या कारखान्याच्या 15 किलोमीटर आत असल्यामुळं त्याला परमिशन कारखान्याची मिळत नव्हती. मला पवार साहेबांनी बोलवून घेतलं आणि म्हणाले की राजकारण वेगळं असतं आणि कारखानदारी वेगळी असते. आपण 15 किलोमीटर मध्ये कारखाना असला तर त्याचा कारखाना होणार नाही, आपल्या कारखान्याचा आपण नो ऑब्जेक्शन देऊया. आणि असं म्हटल्यानंतर एक दोनदा मी टाळलं, परंतु तिसऱ्यांदा पवार साहेबांनी सांगितल्यानंतर आपण तात्काळ नो ऑब्जेक्शन त्यांना दिलं. कोर्टामध्ये आजही कागद, कोर्टामध्ये खडसडे साहेब, कोर्टामध्ये आपण ॲफिडेविट दिलं, त्यावेळेस त्यांच्या कारखान्याला परवानगी मिळालेली आहे. म्हणजे पवार साहेबांमुळे त्यांना त्यांच्या कारखान्याची मिळालेली असताना आपल्या बाणगंगा कारखान्याकडं या ठिकाणी चुकीचं वक्तव्य करत आहे. 23 तारखेनंतर तानाजी सावंत आपल्या कारखान्याकडे काय बघतोय? मीच तानाजी सावंतकडे बघणार आहे.
एवढा मोठा भ्रष्टाचार केलाय, एवढा मोठा भ्रष्टाचार केलाय की ईडीची फाईल सगळी तयार आहे ईडी ऑफिसमध्ये. ह्याच न त्यांच्या शिंदे साहेबाबरोबर जमत नाही, न फडणवीस साहेबाबरोबर जमत नाही, महाराष्ट्रामध्ये कोणत्याच नेत्याबरोबर जमत नाही. आणि बघा, त्याला कोणी अडकवणार नाही, काय नाही, स्वतःच्या पायावर धोंडा मारूनच हे अडकणार आहे. जेवढा पैसा त्याच्याकडे दिसतोय आपल्याला, तेवढा 1000 कोटीचं कर्ज बी आहे त्याच्याकडे. आणि ही सगळं बँकेकडून जास्तीचं कर्ज मॉर्गेज घेऊन केलेलं कर्ज आहे आणि ह्याचा फुगा फुटणार आहे. त्याला कुणी अडकवायला जाणार नाही, ती स्वतः त्याच्यामध्ये अडकणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला संरक्षण पाहिजे म्हणून त्याला आमदारकी पाहिजे. आपल्याला लोकांची सेवा करायची म्हणून आपल्याला या ठिकाणी राजकारण करायचं आहे. हा आपल्यातला आणि त्यांच्यातला फरक आहे. आता आपल्या कारखान्याला मागच्या काळामध्ये कॅपॅसिटी कमी होती, त्यामुळं ऊस एकाच वेळेस सगळ्यांचा जात नव्हता. परंतु कॅपॅसिटी वाढली, यंत्रणा वाढलेली आहे, त्यामुळं मागं काही जणांना ऊस न्यायला त्रास झाला. आपण त्या ठिकाणी आता दुरुस्ती केलेली आहे. आता मशीन, हार्वेस्टिंग मशीन सुद्धा आपण त्याचा कट्टा कारखान्याला केलेला आहे. आपला गाड्या वाढवलेल्या आहेत. आणि ह्या सर्व गोष्टी केल्या तर कुणालाही दुसऱ्या कारखान्याला जायची गरज नाही. 100% जवळा आणि परिसरातला ऊस बाणगंगा कारखाना गाळप करणार आहे, हे मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. भाव सगळ्यात चांगला मिळणार आहे, बरोबर आहे का? काटा हाणला जातो का आपल्या कारखान्यावर? आपल्या इथलं वजन करायचं आणि भैरवनाथला जायचं, 2 टनाचा फरक नाही पडला तर काय मी लिहून देतो. हे मी सांगत नाही, ट्रॅक्टर मालक आणि शेतकरी सांगते. तुम्हाला हिशोब सांगतो, 5 लाख टन क्रशिंग झालं आणि 1% रिकव्हरी कमी दाखवली, 10च्या ऐवजी 9, तर 50,000 पोती त्याला विकायला मिळतात. 50,000 पोती गुणिले साखरेचा दर असं म्हटलं तर 17 कोटी रुपयाचा फायदा त्याला होतो. एका ट्रॅक्टरमध्ये 5 लाख आपण जर क्रशिंग केलं तर 35,000 ट्रॅक्टरच्या खेपा कराव्या लागतात. 35,000 खेपा ट्रॅक्टरच्या झाल्या, प्रत्येक ठिकाणी एक एक टन जरी मारलं तर 8 कोटीचा फायदा त्याला होतोय. ट्रॅक्टर वाहतूक जी आपण करतोय त्या मालकाला 1 टनाचे पैसे कमी मिळते, मजुराला 1 टनाचे पैसे कमी मिळते. म्हणून ट्रॅक्टर मालक ओरडून सांगतोय इथं टनाज मारलं जातं भैरवनाथवर. आम्ही सांगत नाही, मजुराला कळतं की इथं टनेज मारलं जातं. म्हणजे एका वर्षात 5 लाख टन क्रशिंग केलं तर 30 कोटीचा त्याला फायदा होतोय. मग साखर वाटायला काय अडचण आहे त्याला?
100 रुपयाची 5 रुपये 5 किलो साखर वाटायला काय अडचण आहे त्याला? आणि म्हणून आपलाच दिलेला पैसा आपल्याला साखर देऊन ती आपल्याला आमिष दाखवतोय, त्यामुळे त्याच्या आमिषाला कुणी बळी पडू नका. आलेली लक्ष्मी नाकारायची नाही, घ्यायची आणि मतदान तुतारीला करायचं. हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. माणसाने भ्रष्टाचार किती करावा ह्याला काही सीमा आहे का नाही? महाराष्ट्रातले एवढे मंत्री, कुणावर तरी आरोप दिसतो का टीव्हीवर? 6,000 कोटीचा घोटाळा आरोप यांनी केला, आरोग्य खात्याचा 2,000 कोटीचा घोटाळा ह्यांनी केला, 250 कोटीचा कंत्राटी कामगाराचा घोटाळा ह्यांनी केला, रक्तपेढी म्हणजे ब्लड बँक मध्ये सुद्धा परवानगी देताना ह्यांनी लोकांकडून पैसे घेतले. म्हणजे गोळ्यासाठी त्यांनी भ्रष्टाचार केला, औषधासाठी भ्रष्टाचार केला, रक्तासाठी भ्रष्टाचार केला. आणि अशा माणसाला आपल्या मतदारसंघामध्ये, या ठिकाणी मतदारसंघामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार करणारा मंत्री म्हणून त्याला ओळखलं जातं. एखाद्याचं नाव घेतलं की माणूस त्या ठिकाणी त्याला मान सन्मान देतो, परंतु ह्या माणसाचं नाव घेतलं तर त्याचं नाव कोणी घेऊ देत नाही. नावाच्या ऐवजी त्याला काय म्हणते? खेकडा, हापकीन. मी म्हणत नाही, महाराष्ट्रातील लोक म्हणते. का म्हणते? कारण त्याचं काम, त्याचं जी वृत्ती आहे ही सर्वांना त्या ठिकाणी माहिती झालेली आहे. आणि अशा माणसापासून आता सावध राहायचंय आपल्याला. बदल घडवण्याची संधी या इलेक्शनच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. बोलण्यासारखे आणखी बरेच मुद्दे आहेत. आपल्या गावातली पाणी पुरवठ्याची स्कीम आपण येणाऱ्या काळामध्ये 100% करणार आहोत, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आपण माझ्या माहितीप्रमाणे सगळ्यात जास्त सभागृह हे जवळ्यामध्ये दिलेले आहे, अनेक गावामध्ये दिलेले आहेत. भविष्यामध्ये सुद्धा मस्जिदीचा असेल, मंदिराचा असेल, या दोन्ही ठिकाणी आपण येणाऱ्या काळामध्ये सभागृह देऊ, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगू इच्छितो. आज प्रचाराचा उद्या शेवटचा दिवस आहे, त्याच्या आदल्या रात्री आपली ही सभा आहे. आणखीन 2-3 गावाला आम्हाला जायचंय, त्यामुळे मी लांबलचक या ठिकाणी बोलणार नाही. आपण येणाऱ्या 20 तारखेला 4 नंबरच्या क्रमांकावर तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोर बटन दाबून मला मतदान करावं ही विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. या सभेसाठी आपल्या या जवळा नगरीतील आणि पंचक्रोशीतून आलेल्या सर्वच कार्यकर्त्यांचं आभार. आमचे बावचीचे सरपंच नाना रोडगे यांची देखील उपस्थिती लाभली आहे, त्यांचेही आभार. शिवसेनेचे तालुका प्रमुख मेघराजदादा पाटील यांचीही उपस्थिती लाभली, त्यांचंही या ठिकाणी आभार. घारगावचे राष्ट्रवादीचे युवा नेते दीपकजी लटके यांचीही एका सभेसाठी उपस्थिती लाभली, त्यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक आभार आहे. सर्वच प्रमुख मान्यवरांचं दहिटण्याचे शिवसेना.